जंगल म्हटलं की त्यात प्राणी आलेच, मात्र कधीकधी जंगलात असे देखील प्राणी दिसतात ज्यांना आपण याआधी कधी पाहिलं नसतं. आता या व्हिडिओमध्ये हा नक्की प्राणी कोणता आहे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा प्राणी गवत आणि झुडपांमध्ये फिरत आहे. त्याला पहिल्यांदा पाहिल्यावर तुम्हालाही समजणार नाही की त्याचे पाय कुठे आणि त्याचं डोकं कुठे आहे. त्याचा आकार विचित्र आहे आणि शेपटीवर बरेचसे केस आहेत जे लांब दिसत आहेत. विशेष म्हणजे या प्राण्याची सोंड हत्तीसारखी लांब आहे. या प्राण्याचा व्हिडिओ बऱ्याच लोकांनी पाहिला असेल किंवा वाईल्ड लाईफ सफारी दरम्यान या प्राण्याला पाहिलं असेल, पण ज्यांनी पाहिले नाही त्यांना सांगण्याचं म्हणजे हा एक मुंग्या खाणारा प्राणी आहे. हे प्राणी मुंग्या खातात. त्यांचे टोकदार तोंड आणि दोन फूट लांब पातळ जीभ त्यांना मुंग्या पकडून खायला मदत करतात. त्यांचे वजन जवळपास चाळीस किलो असते. त्याच्या पायाची नखे चाकूपेक्षा धारदार असतात. ते एका दिवसात तीस हजारहून अधिक मुंग्या खातात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे.